कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील एपीएमसी परिसरात अल्मो स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी त्या स्पा सेंटरवर डमी ग्राहक पाठवून धाड टाकली असता स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली सात हजार रुपये स्वीकारून महिलांना वेश्यागमनास भाग पाडण्यात येत असल्याचं समोर आलं. नवी मुंबई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं तात्काळ कारवाई करत एक स्पा मालक आणि दोन मॅनेजरला अटक केली असून वेश्यागमनासाठी वापर करण्यात येणाऱ्या सहा पीडित महिलांची सुटका केली आहे. तिघा आरोपींविरोधात एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
सतरा तारखेला आमच्या अनैतिक मानवी प्रतिबंध विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घोरपडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आपलं जे सतरा प्लाझा एपीएमसी या ठिकाणी जे एक कमर्शियल किंवा बिझनेस सेंटर आहे, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर एक अल्मो स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली, बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहक ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने, एस टीच्या पथकाने ते छापा घातला. त्यावेळी असं आढळून आलं की ते जे स्पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून सात हजार रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेश्या व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली दाखवल्या. त्यानुसार त्याचा पंचांसमोर समक्ष रितसर पंचनामा करून एपीएमसी पोलीस स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवसकर आणि संजय उर्फ रहमत इलाही शेख या तीन आरोपींविरुद्ध एपीएमसी पोलीस स्टेशनला पिटा ऍक्ट आणि बीएनएसच्या रेलेव्हंट सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास एपीएमसी पोलीस स्टेशन कडे हस्तांतरित करण्यात आला. सबसिक्वेंटली दुसऱ्या दिवशी एपीएमसी पोलीस स्टेशननी या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या केसमध्ये एकूण सहा मुली, पीडित मुली त्या ठिकाणी मिळून आल्या, त्यांची वेश्या व्यवसायामधून सुटका करण्यात आमच्या एएसटीच्या पथकाला यश आलेलं आहे.